जुन्नर तालुक्यातील वाटखळे नावाच्या गावामध्ये आहोत आपल्याला इथं तुमचं नाव रोहिदास रोहिदास कुशाबा नायकुडे यांनी बोलवलेलं आहे यांची ही जी जमीन आहे हा गट नंबर आहे नव्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव एकशे एक तुमचा कोणता गट नंबर अठ्याण्णव अठ्याण्णव आठेन्णौ। याच्यामध्ये रोहिदास यांच्या कुशाबाई यांचं ठकूबाई यांचं नाव आहे आणि ह्या जमिनीमध्ये एक तहसीलदारांनी असा एक आदेश यांच्या पारित केला होता दोन हजार चोवीस साली त्यामध्ये तहसीलदारांच्या आदेशात म्हणजे आदेश माझ्यासोबत नाही आहे परंतु ह्या समजपत्रामध्ये त्याचा संदर्भ देण्यात आला आहे की ठकुबाई कुशाबा नाईकुडी यांनी ह्या रस्त्यामध्ये आडथळा निर्माण केला व यांनी दूर करावा या याचा आदेश पारित केला होता तहसीलदार यांनी रुईद व रुहिदसच्या यांच्या विरोधात आणि काल असं झालेलं आहे की हे जे समोरचे जे पार्टीचे आहे शांताराम कोंडू घोलप लक्ष्मण भीमाजी घोलप हे या ठिकाणी आले मंडलाधिकाऱ्यांना सोबत घेऊन पहाड रस्त्यामध्ये आडथळा दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यामध्ये पोलिस सर्वेक्षण पण घेण्यात आलं होतं असं दिसतंय आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याशी संपर्क साधलाय त्यांचं काय म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेऊया बरंच कागदपत्राचा बंडल दिसतोय तहसीलदारा साहेबांपुढं आपली केस चालू आहे ते नोटीस तुम्हाला दाखवतो अजून हे आला नाही आदेश आला नाही तर यांनी खोटं काम करून तुम्हाला ते पुढं दाखवतो हद्द मी आता म्हणजे दोन हजार चोवीस ला आधीच तुमच्यावर यांनी काय केलंय हे लिहून आणलं इकडून डाब्यावर बसून इथं आले मला फोन केला मला म्हणजे सही करा मी सही नाही केली बघा मायक फोटो ते काय आहे पळून गेले त्या काळात हा काय पंचनामा आहे हा बघा ना त्यावेळेस त्यांना म्हणलो साहेब मोजणी करा माझी हाती इथपर्यंत आहे अशा ताई अशाताई नाही अशाताईला हे केला होता तो अर्धा हा दिला होता मी तर आमचे तहसीलदारा केस चालू आहे तर आता साहेब केस चालू आहे केसचा निकाल लागला नाही लागला हे काय म्हणतात नोटीस नाही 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 ना लागला मला पोस्टाने यायला नको का तहसीलदाराचं तुम्हाला दाखवतो ना ते तहसीलदार साहेब आता दाखवतो ना यांनी हे ना पार्ट्या करून केलंय साहेब मंडळ अधिकारी का हो हो त्यांनी तर केलंय ना त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे पुढं तुम्हाला दाखवतोय त्यांनी ज्या वेळेस ते पहिलं दिलंय का ते सुद्धा तवा सुद्धा त्यांनी असंच केलंय पार्ट्या करायच्या आणि इथं यायचा आमच्या शो शिव रस्ता आहेत हे हद्द आहे आमची इकडं धिकूळ सुद्धा नाही लोटल त्यांनी ही आम्ही म्हणलं रस्ता जाणार आहे आम्ही आमच्या यांनी सूड दिली रोहितच दादा हो मला सांगा हा रस्ता म्हणजे सर्वे नंबरचा का पान नाही सर्वे नंबरचा सर्वे नंबर। हो हो ठीक आहे अठ्ठ्याण्णव मध्ये अठ्याण्णव मध्ये उभा सर्वे नंबरचा बांध कुठे हाच हो, बांध आहे तुम्हाला सांगतो ना हो, यांनी अर्धा करून घेतला पहिला ट्रॅक्टर जातो आता त्यांनी खालच्यांनी काय केलंय साहेब अर्ज आहे का कोरून घेतला हे बघा ना सर मारलाय तुम्हाला दिसतो ना काढून हे म्हणजे सगळं सगळं तोडले तर होतंय काय मी काय म्हणलो मी वाईट होण्यापेक्षा ना तुम्ही मोजणी करा किंवा तुम्ही आले काल तरी ते आले ना त्यांना म्हणलो तुम्ही मार्किंग करा हद्द आपली क्लिअर करा आणि मग करा तुम्ही रास्ता मी आता निमा सोडलाय तुम्हाला मग माझ्याकडून जर तीन फूट घेतला खालून दोन फूट तरी घ्या ना तुम्ही बर आहे का नाही तस तीन तीन फूट घ्या किंवा चार चार फूट घ्या तुम्ही जर एकाच रस्ता नाही हे कुठला हे खालच्या शेतकऱ्याच्या इथं इथं तुम्ही आमचा हद्द आहे त्यांनी सर्वे नंबरला धरून तोडलं हो किती दिवस झाले त्याला दोन तीन वर्ष झाले असते है दोन तीन वर्ष झाले असे मी त्यांना रोखायचा प्रयत्न मी इथं नव्हतो मी वतुडला राहायचा आता यांनी हे मला तवा फोन करायची हे समोरची मला फोन करायची ते कोरीत येत अरे पण तुम्हाला जायला लागतं तुम्हाला नको कराय का तुम्हाला रस्ता मला इथून वर जायचं किंवा आम्ही इथे आम्ही काय झाला त्यांना म्हणू म्हणजे आमच्याशी भांडणं लावायची मे वाईट व्हायचं यांनी गोडीत राहायचं आज रस्ता त्यांना पाहिजे ते गोडीच आहे सगळ्यांशी आता मी मी रस्ता देत नाही का मी बघा किती चार फूट दिलाय रस्ता मग खालून घ्या ना चार फूट तर माझ्या एक एकूणच द्यायचा रस्ता शांताराम शांतराम कोंडू ना हो लक्ष्मण माझे यांचं गट ते पुढे हे आमचा एकच गट आहे साहेब त्यांचं आमचं एकच जमीन आहे एकत एकत्रात एकत्रातली तर ते झाले काय तर त्यांना ला रस्ता लागतो मी काय म्हणलो रस्ता देतो मी रस्त्याला देत। काय नाही खाती फोडून घ्या खाती फोडून देत नाही त्यांच्या नावावर जास्त जमीन आहे अच्छा ऐका मी काय म्हणलो पहा हद्दीतून देतो तुम्हाला रस्ता मी माय मालकीतून देतो खाती फोडून घ्या ना आज किती वर्ष आम्ही असं राहायचं आमच्या आईचं वय हे असं झालंय आज तीन पिढ्या गेल्यात हे खाती नाही फोडती म्हणले मथारा गेला का मथारा वारला का आपण खाती फोडू कवर हे असं चालायचं आज आमच्या कर्ज आहे आम्हाला जमीन विकायची ठरली का समोरच्याला म्हणतात आमची नाव आहे आमचं त्याच्याधी कशी घेणार तुम्ही तरी घेणार का साहेब कवर आणि असं राहायचं आज सगळ्यांची नाव आहे सात भरत हो काय होतंय आता जरी मातारीचं ना एकटीचं नाव आहे पण करायला करायला वाटणी करून दिली पण एकमेकांच्या गटात एकमेकांचं साहेब काय झालंय हे उलटा पालटी हे आता मी करतोय का ही माया नावे नाही ना। ही दुसऱ्याच्या नावाने तिकडे आहे ना त्यांची ती माझ्या नावाने मही हे घरगुती वाटण्या झाल्यात पूर्वी जुन्या काळात हे रजिस्टर वाटण्या नाहीत तर मी त्यांना काय म्हणलो मोजणी करा तिघा मिळून टाकू मोजणी आपण पाणी हो तिघा मिळून द्यायचं त्याला करून द्या आणि रस्ता मी माया याच्यातून देतो ना पण ते नाही कबूल आहे त्यांच्या नावावर जास्त जमीन नाही ते द्यायला तयार आता हे जे गट तुम्हाला दुसऱ्याच्या नावाने आणि ते त्यांचं घर ते, ते... ते तुमच्या नावाने हो आता तिकडं एकाच घर झालंय का बांगला ते आमच्या नावाने मी हे सात बार उलट पालट आहे तीन पिढ्या झाल्या तीन पिढ्या थोडं नाही आमच्या आईची आजी तिचा मुलगा परत आमची आई आता तिचं वय बघा माझं वय सत्तावन आहे सत्तावन्न करतात सरळ करायला सर मग नाव त्यांच्या जा जास्त जमीन साहेब पंधरा पंधरा एकर प्रत्येकाला आहे तिघांला यांच्या नाव बावीस एकर आहे आमच्या नाव साडेआठ एकरच आहे समन व्हायला हो पाहिजे समन व्हायला हो पाहिजे आता मला नव्याण्णव साली थोडी गरज होती आमचं कोर्ट मॅटर चालू आहे साहेब तर आम्हाला जमीन विकायची होती तिथं मला एक एकर जमीन आहे तुम्ही तिथं परत तुम्हाला बोलितो मी दाखीतो माई दाखी वाटे ताब्यातच ऐका ना नाही ऐका ना तर मी त्या ज्या पार्टीला विकली आता त्या पार्टीला माझ्या नाव फक्त सात बारा किती आहे तीन एकर सतरा गुंठ्याचा तिघांच्या नावात तीन एकर सतरा गुंठे सात बारा सारखा आहे पण जुन्या काळात काय झालं व खराब आहे रानाच्या साईडला एकदम मुरमाड जमीन आहे त्या काळात यांना चांगल्या जमिनी म्हणून कमी आहे वाई आणि मला जास्त आहे आता मला विकायची होती हे सहाय्या देईन मग माझ्या नावा जेवढा सात बारा होता तेवढाच मला विकावा लागला उर्वरित जी जमीन आहे आता ती म्हणते ती आमचीच आहे तुम्हाला सात बारा कुठे आहे तीच आणि ती जमीन मी ज्या पार्टीला दिली त्याच्या ताब्यात होती मी बाहेर असायचा गाडीच्या मी बाहेर असायचा आई आमची एकटी ती काय करणार त्यांचे चुकून नाव लागले का त्या गटामध्ये कोण तुम्ही जो पाच एकरचा उल्लेख केला हा समजा हा या मुद्द्याचा वेगळा विषय त्या पाच एकर तुमचा आहे तुमचं पोट खराब जास्त असल्यामुळे पाच एकर दिलं ती जास्त दिलं त्या लोकांनी मग आता त्यांची नाव याच्यामध्ये लागल्यामुळे त्यांनी त्याला सही नाही उतारा एकच आहे तुम्हाला दाखवतो ना तो सत्याऐंशीचा आहे ना उतारा एकच आहे तर उतारा यावं तिघांना सारखा उतारा या तिघांना सारखं आहे पण वैतुकीला आहे ना मला जास्त आहे वैतुक मोरबाड म्हणून जास्त जास्त त्या काळात दिली आमच्या आजीला मग ती वाईवाट आमच्याकच होती आता तुम्ही त्याला तुमच्या याच्यापुरती विकली तुमच्याकडे जास्ती होती हो आता त्यांनी यांनी कब्जा घेतला यांनी नाही घेतला त्यांनी काय डोका चालवलं ज्या पार्टीला विकली का त्या पार्टीने यांना करायला लावली जमीन आता उद्या जर मी तिथं गेलो हे म्हणतील पोलीस काय म्हणणार हे पैसे दाबून काय म्हणणार तुझं काय काय समज सात बारा दाखव तुझा सात बारा माझा राहिलाच नाही मी काय तिथं जाणार बर बरोबर ते मला अटक करणार की आता तो विषय नंतर आता तुमचं असं म्हणणं आहे की हा जो सर्वे नंबर आहे तो या ठिकाणी हो खालच्या शेतकऱ्यांनी सगळं तोडून सगळं तोडलंय बघा ना तोडलंय म्हणून तिकडून करायचं नाही बघा ना आता मग हे भरावं लागेल ना याची मोजणी का करत नाही मग मी तेच म्हणलो त्यांना काय मी आता इतक्या वर्ष सांगतोय तुम्ही मोजणी करा गटाची आणि मग रस्ता करा किंवा मोजणी नसेल करायची तुम्ही हे ज्याच्या त्याच्या नाव करून द्या मी माझ्या मालकीतून रस्ता देतो तुम्हाला पण हे ना थोडं पैशाचे आणि आता त्याचा मुलगा सरपंच झालाय उपसरपंच आहे तो त्याचा फायदा घेतो तो, तो डायरेक्ट म्हणतो तुझा सातबारा नाही तुला कायला करून देऊ आम्ही तुमचा सातबाराच नाही तुझं होतं तो विकलं इता इता तीता तीता हो। जा ये ते जाऊ दे इथलं बघा इथलं मग हे सगळा अख्खा रस्ता माझ्या कुठे मग आता याच्यामध्ये एलजी थाटे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत यांनी तुम्हाला पंधरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आताच काही दिवसापूर्वी दिलं माझ्याकडे नव्हतं तुम्हाला तुमच्या आईला हे नोटीस दिली त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की असा मनाई हुकूम तहसीलदार कार्यालय जुन्नर यांनी त्याचा काही संदर्भ दिलाय तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी आदेश पारित केलाय का हाय का आदेश नाही कसला आदेश हा आदेशच नाही मला अजून तुम्ही तिथलं मागणी केली का तहसील कार्यामध्ये काय आदेश हा म्हणायचा मी करणार ना आता काल मला माहीत सुद्धा नव्हतं साहेब हे आपगे आले सगळे इथं आणि कोणच लावलं बरं मी त्याला काय म्हणलो करायचं माझी माझं नाही ही केस चालू होती तर तुम्हाला नोटीस ना याचा निकाल काय झाला माहिती ते म्हणले होते त्याच्यातून काढून घ्या का कोणत्या येणार ना पण यांनी आधी आधीच काम चालू केलं आम्हाला काहीच नाही बरोबर आहे ना ते कायदेशीर चाललेत ना कोण हे समोरचे जे दिसतात ना हे कोण जे आहेत शांताराम दोंडू गोलप वगैरे ते त्याच्यामध्ये तर ते त्यांनी त्या आदेशाचा वापर करून तुमच्या काढलाय आदेशाचा वापर झालाच नाही साहेब तुम्हाला आदेश नाही काही तहसीलदाराचा अजून आलंच नाही काही हे इकडं हे मंडल अधिकारी मंडल अधिकाऱ्याला हाताशी धरून केलेलं आहे यांनी तेव्हा सुद्धा तुम्हाला सांगतो साहेब बघा पहिलंय का त्यांनी त्यांच्या हद्दीतून मुलाम टाकला तिकडं आता त्याची हद्द आपल्याला काय करायचं टाकितोय त्यांनी मंडल तेन अधिकाऱ्याला बोलावलं आणि मग घेतलं का त्यांनी काय दाखवलं तिथं सुद्धा तुम्ही घ्या थोडं हे करू त्यांनी काय दाखवलं यांनी ते म्हणतात ऐक ना आपण याच्यावर जाऊ अधिकारी काय म्हणतात हा जो रस्ता आहे हा पानंद रस्ता आहे पानंद नाही पावटी रस्ता पूर्वी होता जुना बांधानी आणि हा आहे ना सर्वे नंबरचा होता ना साहेब रुंद बांधव होता खालच्या शेतकऱ्यांनी तोडला ते वापरतो ऐका ऐका पण हा सर्वे नंबरचा आहे का रस्ता आहे पान रास्ता इथून काय नव्हतं जात पूर्वी काय बागायत नव्हतं साहेब हे चरणीची रानं होती सगळी हे आजची चरणीची रानं होती इथं आमची होती यांची होती पण आता ह्या लोकांना खालून रास्ता डांबरी झाल्यामुळं यांनी पारका पूर्ण काढून घेतला आम्ही कशाला वाईट यांनी रस्ता ठेवलाच नाही ठेवला ना तेव्हा ते आम्हाला गरजच नाही ना याची आम्ही कशाला भांडू आता त्यांना रस्ता नाही म्हणून ते म्हणायला लागले बरं करू द्या माझ्याकडून चार फूट घ्यान खालू न चार फूट घ्यान जाऊ द्या रस्ता रस्त्याला मी कुठं आडवाय पण तुम्ही एकालाच जर मारीचा असले तर मग तुम्ही म्हणताना हा रस्ता आहे मोजणी करा ठीक आहे तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे त्यांनी काढलेलं दिसतंय गट सर्वे नंबरची मुजती व्हायला पाहिजे त्यानंतर रस्ता काढायला पाहिजे होता बरोबर आहे पण आता मी इथं आता ही सगळे पंचनाम्याच्यामध्ये तो हो। सर्वे नंबरचा रस्ता आणि पानंद्रस्ता वेगळा हो। असतो हो। पानंद रस्ता सर्व शेतकऱ्यांच्या सहाय्या वगैरे घेऊन तहसीलदार रस्ता हो, हो हो तसं कधी झालत का नाही व निश पंचनामे हे तो हे जे आहेत मंडळाधिकारी ह्या रस्त्याला कसं काय म्हणतात आता ते काय झालंय यांचं काय हे बरोबर असू द्या पानंद रस्ता असू द्या तो एका असतो का मला एवढंच म्हणायचंय असू तो एका होता हे पूर्वी बांध असे होते का मोठमोठ्या गाड्या जायच्या ट्रॅक्टर जायचे पण आता ते राहिलंच नाही तुमच्या संकल्पना लक्षात येत नाही नीट पानंद रस्ता म्हणजे काय असतो सर्वे नंबर कुठून पण करता येतो सगळ्या शेतकरी संमती घेतात आणि तो, तो त्याची हा। नोंद ग्रामपंचायतला किंवा महसूल सदरी घालतात तसं इथं पानंद रस्ता केला होता हा। का नाही नाही तुमची स्वाक्षरी घेतली होती नाही काहीच नाही हे पानंद रस्ता कस काय म्हणतात काय माहित तुम्हाला सांगतो ना त्यावेळेस हे आले अबगा फोन केला आधीच तिकडून लिहून आणलं होतं इथं आले मला म्हणले सही कर म्हणलो काय मला वाचू देता खरं फुटोय मायक मी ओढित आहे तरी त्यांनी मायक दिला नाही इथं चार जणांना म्हणले सहा करा कोणी सहायते किंवा केलं ना नाही पंचनाम्या निघून गेले सगळे हा रस्ता होता हे तर मान्य तुम्हाला इथन पावटी, फक्त बांद पावटी होती फक्त बांधानी आता पावटी होती रस्ता होती रोह ठीक असणार आहे बांध म्हणले अहो काय असणार आहे फक्त त्या काय मला अहो साहेब हे काही बागायच नव्हतं कोणी कोणच्या कोणत्या यायचं त्यावेळेस कोणी आडवीत नव्हतं आता बागायचं झालंय झाल्यापासून पहिलं कसं होतं कुणी कुडून जा कुणी आडीत नसतं रस्त्याचा काही प्रश्न खोर बर ठीक आहे पडीक जमीन असल्यामुळं कोण जात नव्हतं पण आता हे जे ते शांताराम गोलप आहे त्यांना पर्यासा आहे का तिकडे जायला बोलला नाही इथूनच हाच रस्ता तोच रस्ता मग मला जर आडव जास्त त्यांना आडवलं असतं पण मी काय म्हणलो जात्यात काय झाले काय उचलून नाही निच आता काल काय काय झालं काल हे काय केलंय बघा ना सगळं माझ्याकडूनच हे केलंय मी त्यांना काय म्हण तुम्ही खालून घ्या ना थोडं खालून घ्या थोडं घ्या पण त्यांना एवढी भर करायची म्हणून द्या हे बघा ना थोडं तरी त्यांनी लोटलं आहे का हे आम्ही का ठेवलं होतं का रस्ता नको बंद व्हायला पुढे रस्त्याचं काम आलं तर आपल्याला चार फूट द्यावा लागणार आहे मी त्यांना काय म्हणून माझ्याकडून चार फूट घ्या खालून चार फूट घ्या जाऊ द्या योगा ही बाबळ आमची आहे का इथं होती हो का ही लुटून दिली ही आमची बाबळ आहे इथं सगळ्या बाबळी होत्या आम्ही तुडून घेतल्या सगळ्या बरं रस्ता येईल मरू मरुद्या आता ते त्यांनी मुरम टाकलाय नाही तर ना येते का खोडे तुम्हाला उकरून कोण होतं काल काल कोण नव्हतं सर्कल होते आणि एक लेडीज पोलीस आणि एक हवालदार होते पण मी म्हणलो आला असेल तहसीलदाराच मी काय अजून तहसीलदाराचं येणार आहे मला अजून भेटलं नाही मी आता जाणार उद्याला मी खरं काल चुकलं मी तुम्हाला फोन करणार होतो कालच तुम्ही आले असे म्हणजे त्यांना प्रश्न विचारला असे तुम्ही कसे काय बोला तहसीलदाराची तुम्हाला हाय का, आता ने ने आता आए, का, का आता हे आता आपण नाही साहेब शेकत लव ताटे जे एपीआय आहे हो त्यांनी जो संदर्भ टाकलाय ना हो तो आदेश काढून घ्या ना तहसील कार्यामध्ये येतो ना मी उद्या झालं मला काय हे कधी खाली तोडले शेतकऱ्यांनी शेळावं हे आता एक तोडी ते एवढं एक दोन वर्षातच तोडलंय म्हणजे यांना तिकडे हायवे म्हणून रस्त्याची गरज नाही गरज नाही यांनी सर्व नंबरच केलं नाही बांध नस ना तोडला साहेब काही गरज सुद्धा नव्हती बांध लागत होता यांनी बांधच ठेवला तुमचं एवढंच आहे माझ्याकडून पाच फूट मायकून घेतलं तर त्यांच्याकडून पाच फूट घ्या माझी आडकाठी नाही मी तहसीलदार साहेबांना सुद्धा तहसीलदारांकडे जेव्हा दोन हजार चोवीस झाल्या हो त्यावेळी तुम्ही काय म्हणणं मांडलं मी मांडलं ना म्हणलो साहेब माझ्या रस्त्याला आडकाठी नाहीये माझ्याकडून चार फूट घ्यावा खालून चार फूट घ्यावा आणि जाऊ द्या रस्ता पण त्यांनी काय केलं मला राग काय झाला त्यावेळेस त्यांना मी काय म्हणू मोजणी करा हे बघा तर इथून आमचंच साहेब यांनी खाली कुठे घेतलं मला दाखवा तुम्ही शे ना आता इथं बाबळी त्यांनी मुरम लोटलाय त्या बाबळीच्या खोडावर खोर यांनी उकारला तर दिसल इथवर तर माझ मी एवढं दिला माझ्या कांद्यामध्ये कांद्या मारा तुम्ही कांद्यामध्ये लोटले आणि मोकळ्या जागे त्यांना भर करायला गे म्हणून इकडे लोटलं नाही यांनी इकडे हे बघा यांनी काय केलं त्यावेळेस पहिलं ते यायच्या आधी त्यांचं पहिलं नियोजन असं होतं मला मा काही माहित नव्हतं आता मला सांगा बाकी हो हो ऐका ना ऐका ना पण थोडं साहेब पाहिला मुरम त्यांनी टाकून घेतला त्यांच्या हद्दीत देतो का तर म्हणलो चाललंय त्यांचं हे काम झालं म्हणलो कधीच असतील त्यांना तिथं मुरम टाकायचं आपल्याला काय येणार नाही मग इथं आले होते मायक आले मला म्हणले आम्हाला मुरम टाकू द्या म्हणलो मी माया हात देतून नाही टाकून द्या ना खालून घ्या ना मायकून घ्या मी नि मध्ये यायला तयार आहे बरोबर का नाही मग त्यांनी काय केलं सर्कलला आणलं शिवाय सगळं करून आणलं इथं आपण तसं हा सगळं मॅनी तुम्हाला सांगतो ना आमच्या गावात सर्कल काय नाव आहे मला नाही डिंगोरचं ना। मंडल अधिकारी तुम्हाला सांगतो आमचे सप्ताह चालू होता त्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं यात्रेचा दिवस होता मी तिथं होतो कीर्तनाला मी पाहिलं सर्कल साहेब आले म्हणलो आता तुमा हे पॉईंटवर जाते मी इथं येऊन थांबलो अकराला का बाराला तिथं होती बाय का टायमिंग आहे बा फोटो आहे त्यांचं इथं तीन वाजता आले ते आले तर आले तिकडूनच लिहून सगळं आणलं आणि इथं बसून पंचनामा केलं नाही सांगतो ना तुम्हाला मी तिथं बसलो आहे इथं जमले मग एकाने फोन केला मला आलो मी आपल्या इथलाच आहे तंटामुक्ती अध्यक्ष होते त्यांनी फोन केला ज्ञानेश्वर तानाजी बोलो म्हणून मग तो म्हणला कुठं म्हणलं हाय घरी म्हणतो तो खाली खाली आलो आहे आम्ही इथं आलो आम्ही तर ते म्हणलं लागले मला याच्यावर सही कर तो नाही मंडल अधिकारी आणि मॅडम होती मला वाटतं तलाटी मॅडम ते म्हणले याच्यावर सही करा विश्वास मोजाडा होता विश्वास मोजाड्याच्या हातात कागद होता तो असा भासला होता खाली मला म्हणला याच्यावर सही कर पहिलं म्हणायचं हे घ्या वाचा मग सही करा वाचलं ना मी कसा सही कर मग डायरेक्ट म्हणतो सही कर मी असं वाकूनच बघतोय मी वडीतोय माझी पो फोटो काढीत होती याच्यात फोटो आहे त्यांचं माझा एक हात आहे त्यांचा एक हात आहे मला वाचून नाही दिलं मग इथं दोन चार जणांना म्हणले सही करा कोणी सही नाही केली ते इथून निघून गेले मग तिकडे गे काय केलं मला माहित नाही त्याच्यावर मला आली नोटीस साहेबांची तहसीलदार साहेबांची गेलो मीच काय आली तुम्ही काय म्हणणे ते मांडा मी वकील टाकला म्हणणे मांडलं म्हणलं साहेब माझा अडथळा ना ना याला नाही रस्त्याला माझ्याकडून चार फूट घेतलं समोरून चार फूट घ्यावा एक मला कोण रस्ता द्यायला मोकळा नाही नाही तर सरळ त्यांना वाटत असलं ना मी अतिक्रमण केलं मोजणी करावा माझ्या का, का निघाला हा का ना मी देतो आखा रस्ता पण मोजनी रिस तर मोजणी व्हायला पाहिजे शेत आला आले कुठं फक्की नाही कुठं काही एंगल नाही रावला आले डायरेक्ट जी शेपी लावला मला तर माहीत पण नाही आता मी म्हणलो मला तर काही साहेबांचं हे नाही मग मी वकिलाला फोन केला तर वकील मला म्हणले अहो पोस्टाने येईल ते तुम्हाला भेट तर यांना विचारलं तर म्हणले आलंय आलं असायला पाहिलं मी बघतोय हे पोलीस स्टेशनचे सरकर साहेब याचं कुठे आपलं तहसीलदार साहेबाचं कुठं आर्डर आहे तुम्ही होते हो समोर रस्ते केला त्यांनी समोर नाही केला मी बंद केला तेव्हा हो म्हणलं अजिबात नाही लोटायचं हा तुम्ही खालून जर घेत आज मी बंद नाही करणार पण तुम्ही खालून जर लुटते नाही सर्वे नंबरही हे कसं ठरवलं त्यांनी तेच ना मग मी तेच म्हणतो मी काय म्हणतो भले मी का असा नाही पण तुम्ही ते क्लिअर करा ना केली पाहिजे करा आणि त्याच्यातून मी पण त्यांना आहे ना ते काय म्हणतात एवढी चीज करायची एवढ्याची कशी अच्छा गटाची करा मी तुमच्या सहभागी होतो ठीक आहे इथली आहे ना पण केली पाहिजे केली पाहिजे कुड गट नंबर, नंबर ते, ते कसा त्यांना कळणार त्यांना माहिती आहे का मला आज मला सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष आहे माझ्या आईचं आज ऐंशी वय वर्ष झालं तिला नेमकी सांगता येईल का इथं कुठं नंबर आहे जवळ तीन गटाची पूर्ण मोजणी करू आपण शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव तरी हे कळणार आहे हा आहे जिथं वाद तिथली तर मोजणी केली पाहिजे ना मग करायला पाहिजे ना मोजणी ना करायची नाही दादा तुमचा रस्ता करायचा तुम्ही म्हणताय का माझ्या जमिनीतून रस्ता झाले ती जमीन तुमच्या नावावरच नाहीये आता काय करायचं पण आता वय वाट आहे आमचा ताबा आहे ना आज कितीतरी वर्षापासून आहे आम्ही पण आता ती मोजणी करायची कोणी वाईवाटदाराला नाही अर्ज करता येत त्याचे नाव आहे सातभार तोच अर्ज करतो मुजणीला मग करू द्या ना त्याला म्हणा म्हणतोय ना, ना तुमच्या नाव आहे मोजणीला अर्ज करा ना तुम्ही तुम्ही पैसे देशील का त्या दे मोजणीची मी कसा काय द्या ना का आख्या गटाची केली तर मी द्यायला तयार आहे ना तिसऱ्या ईशाने आता हा जो गट आहे हा तुमचं नाव आहे हा इथं पुढे आहे ना ह्या घराच्या पुढे गेलं का माझ्या नावाने तो पुणे हा त्यांच्या नावाने हाय ना ज्याचा ज्याचा गट माझ्या नावाने त्याच्या नाव हाय आणि याचा हो मध्ये उलटपालट उलटपालट वय वाट सात बारा आहे ना कोणतं हे तीन पिढ्यापासून साहेब ना हे सर्वे नंबर हो, हो। पण तिथल्या सर्कल अधिकाऱ्यांनी हो सर्वे नंबरचा उल्लेख न करता पानंद रस्त्याचा दिशाभूल केली हो तहसीलदारांना नीत आलते का बघायला अडथळा केलाय का नाही तिथे ऑफिस मध्ये बसून हो हो फक्त सर्कलच आले दुसरं कोणीच हो, फक्त सर्कल जर घेतला हो, हो तुम्ही काय तुमच्यावर लिखी हो, म्हणणं दिलं होतं मी मानलं होतं का साहेब तुम्ही समोर यावा बघावा आणि मग रसा करा मला न्याय भेटला बाकी आता ते तुमचं तिथं गटच नाही तहसीलदार काय करणार ते नाही नाही आता ह्यो गट आमचा जवळ तिन्ही गटाच्या जवळ मोजण्या होते साहेब तवा क्ले गट मग आता ते विरोध करता येते नाही ते मोजणीला तयार नाही ना काय नाही त्यांचं ते सरपंच आहेत का आता हा उपसरपंच आहे त्यांच्या वडिलांच्या नावाने त्यांच्या आजीच्या नावाने होती मग त्यात नाही करू करू मातार वाढलं कोरोना तू आलं तरी यांनी काय केलं नाही आता तो सरपंच झाल्यामुळे तो दादागिरी करायला लागला पण लोक खालची म्हणतील की आमचं आहे आम्हाला इकडे डांबरी रोड आम्ही कशाला तुम्हाला रस्ता देऊ मग आम्हाला नाही द्यात आम्हाला देऊच ना का पूर्वी हे सर्वे नंबरच्या बांधांनी पहिलं काय तो डांबरे रस्ता नव्हता साहेब शितेवाडीला अशा पायवाट जायची आणि हा आणि इथं आहे ना सित्तेवाडीची आमची शिवई तिथून पुढं मोठा मार्ग जायला तिकडं आणि इकडून आहे ना हे पडी तर असायची ना शेती इकडून शिरायची म्हणजे हा मुख्य रोड होता त्यावेळी रस्ता नव्हता वाट रस्ता रस्ता पाय वाटू पण ती दोन्ही गटातून होती हा शे झाला म्हणून त्यांना आता गरज नाही ते डायरेक्ट म्हणते आम्ही त्यांचं म्हणणं घेऊ झालं का तुमचं अजून काय बोलायचं नाही नाही काय नाही त्यांचं त्यांचं तिथं काय ते शांतारामचे कोण गोलप मोटरसायकल ठीक आहे भाऊ नमस्कार हो मी संदीप उतरडी जुनिअर टाइम्स बातमीदार व्हिडिओ चालू आहे बंद करू थोड्या वेळ डायरेक्ट चालू बंद बर ठीक आहे शांताराम ना दादा तुमचं ना तुमचं काय नाव हा नमस्कार आता आपण शांताराम जे घोलप आहेत मगाशी आपल्या यांनी आरोप केलेला होता की यांनी आमच्याकडून तहसीलदारांची एक ऑर्डरचा आधार आहे हे केलेला आहे प्रत्यक्षात तो गट दोन्हीकून मोजायला पाहिजे होता सर्वे नंबरच्या याच्यावर माझ्याकडून चार फूट घ्या आणि खालचे जो शेतकरी आहे त्यांच्याकडून बी चार फूट घ्या अशी त्या शेतकऱ्याची शेत मागणी होती इथं जर खाली पाहिलं तर इथं खाली काही का, खड्डा आहे इथं काही वर्षापूर्वी या लोकांनी जमीन खाली तोडून घेतली कारण की त्यांना पर्याय रोड तिथं असल्यामुळं त्यांना रस्त्याची काय आवश्यकता राहिली नाही त्यांनी तोडून घेतलेली आहे आता जो जो क्षेत्र राहिलेलं आहे हे अठ्याण्णव पैकीच एक दोन तीन पार्ट आहे त्याच्यापैकीच राहिले आहेत ते, ते शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं इकडेही काही मुरुम टाका चार फूट टाका पाच फूट टाका इकडेही पाच फूट टाका आणि तो दोघांच्या आधीतून सर्वे नंबर प्रमाणे रस्ता करा पण तसं न होता शांताराम गोलप त्यांनी फक्त खालचं सोडून दिले आणि जिथं जागा ओढते तिथून रस्ता केला तहसीलदारांचे आदेश मला अजून प्राप्त नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि माझ्यावर अन्याय होते तर त्याबाबत आपण आलो होतो शांताराम दादा आहेत त्यांचे मुलं आहेत त्यांना आपण रिक्वेस्ट केली होती की तुम्ही आम्हाला याच्यावर प्रतिक्रिया देता का तर त्यांनी आपल्याला पण सांगितलंय का आम्हाला यावर आम्ही जे काही कारवाई केली आहे ती सगळी कायदेशीर कारवाई केलेली आहे व आता आम्ही काही तुम्हाला काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही अशा पद्धतीचं सांगल्यामुळं आपण आता हा विषय इथं हे करतोय तुम्ही ठरवायचं आहे का प्रेक्षकांनो का हा विषय नक्की त्यांचं बरोबर आहे की यांचं बरोबर आहे रस्ता तर प्रत्येकाला पाहिजेच आहे परंतु जर सर्वे नंबरने रस्ता पाहिजे असेल तर त्याची मोजणी करून ते दोन्हीही गटातून समजा आठ फुटाचा गरज इकडून चार फूट इकडून चार फूट करायला पाहिजे तसं न होता मोजणी करताच जर एखाद्या शेतकऱ्याकडून जर रस्ता होत असेल तो त्याच्यावर आण आहे त्या शेतकऱ्याने आणखी एक मुद्दे व्यवस्थित मांडले होते का हा गट एकमेकाच्या अदला बदली किंवा नाव एकाच वयवट एकाच जे असं आहे किंवा यांच्या ताब्यामध्ये जास्त जमीन जाते तो विषय वेगळा आहे परंतु या रस्त्याच्या बाबतीत तरी तहसील प्रशासने देखील जर सर्वे नंबरवरून रस्ता करायचा असेल तर सर्वे नंबरची मोजणी प्रथम व्हायला पाहिजे आणि त्यानुसार ते सर्वे नंबरवरून दोन्ही शेतकऱ्यांचा कोणाचाही तोटा होणार नाही आणि कोणाचाही गैरलाभ होणार नाही अशा पद्धतीनं रस्ता करायला पाहिजे एवढीच आम्ही इथं मागणी करू इच्छितो तुम्ही ही स संपूर्ण बातमी तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट करून आवश्यक कळवा जुनर टाइम्स वाटखळे जुनर